नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्युब चॅनल मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपल्यासाठी ही ब्रेकिंग न्यूज अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आज आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात माहिती पुढील प्रमाणे. मित्रांनो, बातमी आहे तर एकोणतीस सप्टेंबर ची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण सर्वात मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात परिपत्रक राज्य शासनाकडून निर्गमित, या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त Active Education युट्युब चॅनलवर. कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सप्टेंबर महिन्यात या तारखेपर्यंत सरकारकडून मुदत वाढ देण्याच्या संदर्भात शासनाचे आदेश जारी. सप्टेंबर महिन्यात ही कामे पूर्ण करा, राज्य संघटनेच्या माध्यमातून शासनाने दिली मुदत वाढ. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे जाणून घेऊया. ही सर्व माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी आवश्यक व हमखास पहा. तर करूया स्पष्टीकरण मित्रांनो सविस्तर पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education युट्युब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर पाहूया बातमीचे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता, रुजू अहवाल व शालार्थ मान्यतेचे आदेश इत्यादी कागदपत्रे शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करण्यासाठी दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस ला एक महत्त्वाचे पत्र निर्गमित करण्यात आले होते. त्याच पार्श्वभूमीवर आपण एक नवीन पत्र आज जाणून घेणार आहे. आज आपण शालार्थ आयडीच्या अनुषंगाने सदर पत्र सव्वीस आठ दोन हजार पंचवीस चे जाणून घेणार आहेत, कारण हे पत्र सव्वीस आठ पंचवीस ला निर्गमित करण्यात आले. सदर पत्रामध्ये माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण आणि पश्चिम क्षेत्र मुंबई, माननीय शिक्षण अधिकारी महापालिका, माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक आणि प्राथमिक यांना पाठवण्यात आले आहे आणि आपल्या स्तरावरून योग्य प्रकारचे माहिती देण्याची संदर्भात कार्यान्वित करण्यासाठी हे पत्र निर्गमित केले. या पत्राचा मित्रांनो विषय आहे शालार्थ I D देताना अनुसरायची कार्यपद्धती म्हणजे अवलंबायची कार्यपद्धती आणि अभिलेखे डिजिटलाइज करण्याकरिता निर्गमित करण्यात येत आहे. हे परिपत्रक निर्गमित करण्यासाठी देण्यात आलेला संदर्भ पुढील प्रमाणे आहे. या पत्राचा संदर्भ पुढील प्रमाणे आहे. संचालनालयाचे पत्र क्रमांक शालार्थ I D पत्र क्रमांक तेरा अठ्ठावीस पाचशे बत्तीस ऑब्लिक दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस चे आहे. आणि आता जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटले ते. उपरोक्त संदर्भीय पत्रामध्ये शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी यांच्या नियुक्ती आदेश, वैयक्तिक आदेश, रुजू अहवाल व शालार्थ मान्यतेचे आदेश इत्यादी कागदपत्रे शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करण्यासाठी या कार्यालयाचे पत्र दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस अन्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या होत्या. सद्य परिस्थितीत खाजगी शाळेतील पंचेचाळीस टक्के कामकाज त्यांच्या स्तरावर पूर्ण झाले आहेत. संदर्भीय पत्रानुसार दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत कागदपत्रे अपलोड करण्यास मान्यता देण्यात आली होती. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या ऐवजी आता दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत डी डी ओ एक तथा मुख्याध्यापक यांच्या लॉगिन मधून कागदपत्रे अपलोड करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. सर्व कर्मचाऱ्यांना कागदपत्रे अपलोड करण्यासाठी विलंब होणार नाही करिता D D O one, D D O two तसेच आपल्या स्तरावर विलंब होणार नाही याची दक्षता घ्यावी. शालार्थ प्रणालीमध्ये कागदपत्रे डाउनलोड करण्याच्या कामकाजा कामकाजाकडे विशेष लक्ष आपल्या स्तरावरून देण्यात यावे. तसे माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवले आहे. आणि म्हणून शालार्थ आय डीच्या अनुषंगाने हे पत्र महत्वाचे आहे आणि हे जर झाले नाही या तारखेपर्यंत पगार होण्याची शक्यता नाही. म्हणून शालार्थ आय डीचे कामकाज अपलोड करण्यासाठी मुदत वाढ करण्याची मागणी मुख्याध्यापक संघटना आणि विविध शालेय संघटनेकडून आयुक्त यांना निवेदन करून देण्यात आले होते. कारण ऑनलाईन अपलोड करण्यासाठी वेळ कमी पडत होता आणि सर्व प्रकारची कागदपत्रे शाळेमध्ये उपलब्ध होती तर काही शाळांमध्ये उपलब्ध नव्हती. ही सर्व कामे मुख्याध्यापक यांना उशीर झाला आणि एकूण सर्व पंचेचाळीस टक्के कामकाज पूर्ण झाले असून पंचावन्न टक्के शालार्थ कागदपत्रे डाउनलोड करण्यासाठी तांत्रिक अडीअडचणीमुळे उशीर झाला आहे असे संघटनेचे म्हणणे होते. त्यामुळे आता मुदत वाढ देण्यात आली आहे आणि ती मुदत वाढ पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. त्यामुळे आता डी डी ओ एक यांनी मुदत वाढ दिल्यामुळे संघटनेने शिक्षण आयुक्त यांचे स्वागत केले. आता ही कागदपत्रे डाउनलोड करण्यासाठी शालार्थ प्रणालीसाठी अंतिम मुदत वाढ पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवून देण्यात आली आहे. यानंतर कोणत्याही मुख्याध्यापकांना दिलेल्या मुदतीच्या आत करावयाचे आदेश सदर परिपत्रका मार्फत निर्गमित करून वेळेत काम पूर्ण व्हावे ही अपेक्षा असल्यामुळे आता पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही कागदपत्रे अपलोड करा होणार आहे आणि करावे. ही मुदत वाढ यानंतर कोणत्याही परिस्थितीत वाढवून देण्यात येणार नाही याचीही दक्षता घ्यावी आणि वेळेत आणि सर्व कामे पूर्ण करावी. यासाठी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेले शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले आहे. सदर पत्र या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. करिता Active Education युट्यूब चॅनल ने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.